फ्लडनं पाणी दिल्यामुळे जरा दिवसाचं टेम्परेचर मेंटेन होतं आणि व्हायरसला बी जरा अटकाव असतो. आपल्या कारल्याला 50 दिवस झालेले आहेत. वाढबीड जबरदस्त आहे. सेटिंग पण आता भरपूर पकडलेलं आहे. शेंड्याची पण वाढ चांगली आहे. कारली पण आता लागलेले आहेत. भरपूर सेटिंग पकडलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. नवीन शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. यावर्षी उन्हाळा भरपूर असल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी टेम्परेचर मेंटेन करण्याचा प्रयत्न करा. फ्लडनं पाणी द्या, ड्रिपला पण पाणी भरपूर द्या. व्हायरसवर जबरदस्त नियोजन करा. परफेक्ट नियोजन करून बी अडचणी येत आहेत, त्यामुळे जर जबरदस्त नियोजन करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.